तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला इथे जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण सिक्वेन्सचं काम इथे बघायला मिळते मित्रांनो. यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की जे पूर्ण नेकवरती जी डिझाईन दिलेली आहे, पूर्ण मोतीचं काम, सिक्वेन्सचं काम, प्लस यामध्ये हँडवर्कचं सुद्धा काम तुम्हाला बघायला मिळत आहे. जर जॉर्जेट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला अशा पद्धतीचं सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता. कलेक्शन जी डिझाईन दिलेली आहे, पॅटर्न दिलेला आहे, तो कशा पद्धतीचा पॅटर्न आहे आणि प्लस दुपट्ट्यामध्ये सुद्धा कट साईड बॉर्डरवरती जरीचं वर्क केलेलं आहे मित्रांनो. पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला जाम कॉटनवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये कशा पद्धतीची फिरोजगी डायमंडवरती वर्क इथे बघायला मिळतं आणि पूर्ण जे वर्क केलेलं आहे एकदम छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते. किंवा स्वतःसुद्धा जर तुम्ही इथे येऊन जर पर्चेसिंग करताय तर तुम्हाला अंदाजच असेल, जे आमचे रेग्युलर कस्टमर्स असतील ते स्वतः इथे येऊन पर्चेसिंग करतात तर त्यांना माहिती असतं. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचा Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी ड्रेस मटेरियलमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे ओनली कॅटलॉग पीसवरती. तर तुम्ही इथे बघू शकता की तुमच्यासाठी मी काही कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला इथे जी डिझाईन बघायला मिळते मित्रांनो, ती पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती डिझाईन बघायला मिळणार आहे. आणि दुपट्ट्याची जी गोष्ट करू तर दुपट्टा एकदम फॅन्सीमध्ये तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळतोय. दुपट्टा तुम्ही पूर्ण बघू शकता, जे दुपट्ट्यावरती जे वर्क केलेलं आहे, जे मशीन वर्क, जे थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो, या टाईपची पूर्ण डिझाईन तुम्हाला पूर्ण दुपट्ट्यामध्ये बघायला मिळते आणि फोर लेस बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा मिळ बघायला मिळतोय मित्रांनो. आणि जी बॉटम सॉरी जी टॉपमध्ये जी डिझाईन दिलेली आहे पूर्ण डिजिटल प्रिंटवरती आणि यावरती जी नेकची डिझाईन आहे ती तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीची जी नेकची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि जर तुम्हाला जर कॉटनमध्ये किंवा जाम कॉटनमध्ये कुठल्याही फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन इथे प्रोव्हाइड करून देते तुम्हाला होलसेल रेटमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला इथे जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता की फ्लॉवर प्रिंटवरती डिजिटल प्रिंटमध्ये फ्लॉवर प्रिंटमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा दुपट्टा बघायला मिळतो. आणि यावरती जी बॉर्डर दिलेली आहे तुम्ही इथे बॉर्डर बघू शकता, पूर्ण सिक्वेन्सचं काम इथे बघायला मिळते मित्रांनो. यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की जे पूर्ण नेकवरती जी डिझाईन दिलेली आहे पूर्ण मोतीचं काम, सिक्वेन्सचं काम, प्लस यामध्ये हँडवर्कचं सुद्धा काम तुम्हाला बघायला मिळतंय. आणि नेकचा थोडासा उठाव येण्यासाठी यावरती जीपीओ लेसचं सुद्धा काम केलेलं आहे. आणि दामनमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण नेटच्या फॅब्रिकवरती अटॅच कट साईड बॉर्डरमध्ये नेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्ही इथे बघू शकता सिक्वेन्सचं कशा पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि पूर्ण टॉपमध्ये तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळतं. म्हणजे जे जो कलर आहे लाईट कलरमध्ये अशा टाईपचे जर कलेक्शन जर तुम्ही ठेवताय नवीन व्हरायटीज तर तुमच्याकडे कस्टमर चांगल्या पद्धतीचे येतात आणि तुमच्याकडनं कायम कस्टमर रेग्युलरली जुळून राहतो मित्रांनो. जर जॉर्जेट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला अशा पद्धतीचं सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता. कलेक्शन जी डिझाईन दिलेली आहे, पॅटर्न दिलेला आहे, तो कशा पद्धतीचा पॅटर्न आहे आणि प्लस दुपट्ट्यामध्ये सुद्धा कट साईड बॉर्डरवरती जरीचं वर्क केलेलं आहे मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी असते आणि छोटी छोटी इन्फॉर्मेशन असते जी तुम्हाला देणं खूप जास्त गरजेचं असतं.
जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे, जर तुम्ही जळगाव, महाराष्ट्र, धुळे, नांदेड कुठल्याही साईडनी जर तुम्ही बिझनेस करताय आणि तुम्हाला जर सर्वात स्वस्त कलेक्शन पाहिजे तर तुम्ही आजच अजित झोनला जॉईन होऊ शकता, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते. म्हणजे तुम्ही पूर्ण काउंटर इथे बघू शकता की तुम्हाला इथे पूर्ण सूटची व्हरायटी बघायला मिळते. असे प्रत्येक काउंटर आहे जिथे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज म्हणजे की अंडरगार्मेंट्सपासनं तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल होऊन जातं. आणि आपल्याकडे आता सध्या मेन्स वेअरमध्ये लोअर टी शर्टचं सुद्धा कलेक्शन चालू झालेलं आहे मित्रांनो. तर जॉर्जेट फॅब्रिकमध्ये अशा टाईपचे पॅचेसमध्ये तुम्ही इथे बघू शकता जी नवीन नवीन डिझाईन्स आहे या टाईपची डिझाईन आहे. आणि पूर्ण जर लेंथची गोष्ट करू तर अडीच मीटरचा तुम्हाला दुपट्टा इथे मिळतो. टॉप बॉटम सुद्धा तुम्हाला अडीच मीटरमध्ये मिळते मित्रांनो. आणि पूर्ण फुल लेंथमध्ये या टाईपची व्हरायटी असते, एकदम फॅन्सी आर्टिकल्स. तर तुम्ही व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता की जी व्हरायटी आहे पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला जॅम कॉटनवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये कशा पद्धतीची फिरोजगी डायमंडवरती वर्क इथे बघायला मिळतं. आणि पूर्ण जे वर्क केलेलं आहे एकदम छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते. किंवा स्वतःसुद्धा जर तुम्ही इथे येऊन जर पर्चेसिंग करताय तर तुम्हाला अंदाजच असेल, जे आमचे रेग्युलर कस्टमर्स असतील ते स्वतः इथे येऊन पर्चेसिंग करतात तर त्यांना माहिती असतं की कशा प्रोडक्ट आपल्याकडे आहे किंवा क्वालिटी कशा पद्धतीची दिलेली असते. मार्केट तसं तर शंभर रुपयामध्ये सुद्धा जर टॉप किंवा जर बॉटमसुद्धा जर सेल करतात, पण त्यांची क्वालिटी एकशे नव्वद रुपयाची क्वालिटी आणि शंभर रुपयाची क्वालिटीमध्ये तुम्हाला डिफरन्सही माहिती असेल की डिफरन्स कशा पद्धतीचा दिसतो. आणि क्वालिटी डिफरन्ससुद्धा, क्वालिटी डिफरन्सची गोष्ट करतो तुम्ही सुद्धा तो व्हरायटी मागू शकता आणि आमची एक व्हरायटी मागून सुद्धा तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकता की आपल्याकडे कशा पद्धतीची जी व्हरायटी आहे. आम्ही जर कस्टमरचा जर विश्वास जिंकतोय तर आम्ही व्हरायटीसुद्धा तशी देतो मित्रांनो. तुम्ही जर खूप जास्त बघितलेले असेल की कुठेही तुम्हाला एकदम स्वस्तमध्ये, काही लोक कसे असतात की स्वस्त दिसलं की चला तिकडे जाऊया, पण तुम्हाला हे नसतं माहिती की स्वस्त जर ते देत आहे पण त्याची जी क्वालिटी आहे एकदा जर तुम्ही तुमच्या समोरच्या कस्टमरला देताय ना तर तो कस्टमर तुमच्याकडे रिपीट नाही येणार आहे. आणि हीच जर क्वालिटी तुम्ही दहा रुपये जरी एक्स्ट्रा देताय ना तर कस्टमर पहिले किचकिच खूप करतो की नाही तुमचं रेट खूप जास्त आहे, हे जास्त आहे, तिकडे तर स्वस्त भेटतंय. पण त्यांना माहिती असतं की जे तेव्हा ते यूज करतात ना त्यांना चांगलं माहिती असतं की ही क्वालिटी आहे, भले त्यांनी दहा रुपये एक्स्ट्रा घेतले पण क्वालिटी आपल्याला एकदम बेस्ट दिलेली आहे. मग हा तो दुसऱ्यांना पण सांगतो. तर हीच क हेच जे तुम्हाला जी गोष्ट असते तुम्हाला लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं की आपल्याकडे क्वालिटी सेल होते किंवा पैसा जो असतो ना, तर तुम्ही बघितलेले असेल की तुम्हाला काही ठिकाणी खूप जास्त कमी रेटमध्ये मिळतात. तर हीच गोष्ट असते अजित झोनची मित्रांनो. तर व्हरायटीज अशा प्रकारचे आहे, पूर्ण जरकनमध्ये सुद्धा अशा पद्धतीची तुम्हाला वर्क इथे बघायला मिळतं आणि पूर्ण हेवी कलेक्शन दुपट्टेमध्ये सुद्धा जर हेवी व्हरायटी जर पाहिजे असेल तर या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू असतो त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता मित्रांनो. मी तुम्हाला कायम एका व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं सुद्धा काम होतं किंवा जेव्हा तुम्ही सुरतमध्ये येता तेव्हा आपल्या तुम्हाला पिकअप ड्रॉपची सुद्धा आपल्याकडे सर्व्हिस अवेलेबल आहे. जेव्हा पण तुम्ही येणार असाल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तर या टाईपची भरपूर व्हरायटीज मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत आहे मित्रांनो, म्हणून जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकता. जसं आता हा सॅम्पल आहे आपला पूर्ण बनारसी पॅटर्नमध्ये, या टाईपची तुम्ही साडीचं सुद्धा खूप जास्त कलेक्शन बघितलेलं असेल, पण या टाईपची सुद्धा जर पॅटर्न तुम्ही जर बघितलेलं नसेल तर बनारसी पॅटर्नमध्ये जे वर्क केलेलं आहे यावरती पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क आहे. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टाही तुम्ही पूर्ण इथे बघू शकता की किती छान पद्धतीचा सिंपल आणि सोबरमध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन मिळते. तर या टाईपची व्हरायटी आहे मित्रांनो. तुम्हाला जर यात कुठलाही प्रोडक्ट आवडला असेल किंवा तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल, काही पण क्वेश्चन्स असतील तुमचे, कमेंट बॉक्समध्ये तो सुद्धा तुम्ही सांगू शकता, तिथे तुम्हाला आन्सर भेटून जाणार आहे. आणि आपल्याकडे जर याची स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो एकशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.